आज मी बनवते शेंगदाण्याचे लाडू. पहिले शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्या. ते चांगले भाजले, त्याला थोडे थंड होऊ द्या. बंद. थंड होऊ दे. थंड झाल्यावर मिक्सरला लावायचे.
स्टार्ट.
आता मिक्सरला लावून घ्या.
स्टार्ट.
आता अर्धा किलो शेंगदाण्यांना अर्धा किलो गूळ घ्या. गूळ असे कापून घ्या. माझ्याकडे तुकडे आहेत, ते कापून घेते, बारीक करून घेते.
3.
अर्धा किलो गूळ हा, अर्धा किलो शेंगदाणा, अर्धा किलो गूळ हा एकत्र मिक्स करायचा. मिक्स करून परत बारीक वाटून घ्यायचा. आता लाडू वळून घ्या. अर्धा किलो शेंगदाण्याचे 25-26 लाडू झाले.